नावेतील नावेतील तीन प्रवासी, द. मा. मिरासदार यांची रूपांतरित कादंबरी. प्रकरण सोळा, अंतिम प्रकरण. पुण्यात दोन दिवस फार मजेत गेले. आम्ही भरपूर विश्रांती घेतली आणि हिंडलोही खूप. बंडूला इथल्या हॉटेलांची बिनचूक माहिती आहे. त्याच्या शिफारसीनुसार आम्ही निरनिराळ्या ठिकाणी निरनिराळ्या निरनिराळ्या पदार्थांची चव घेऊन बघितली. कुठे मिसळ, कुठे दहीवडा तर कुठे घावण. पाचही दिवस वखवखलेल्या जिभा तृप्त झाल्या. भटकण्यातही फार मजा आली. पर्वतीवर चढून आम्ही पुणे शहराचा विहंगम देखावा पाहिला. तिथून चतुःशृंगी पाहिली. मग चतुःशृंगीवर जाऊन पर्वती पाहून घेतली. त्याशिवाय आणखी पुष्कळच भटकलो. संभाजी उद्यानात जाऊन आम्ही ओंकारेश्वराची स्मशानभूमी बघत बसलो आणि खिन्न मनाने परत आलो. पेशवे उद्यानात हत्तीवर बसायला मिळते म्हणून आम्ही तिकडेही गेलो होतो. पण हत्ती त्या दिवशी आजारी होता म्हणून आमचा तो बेत हुकला. बंडू तेवढ्यात एक आण्याचे तिकीट आणून फुलराणीत घुसत होता. पण आत डब्यात बसलेल्या बायका पोरांनी एकदम किंकाळी मारल्यामुळे तिथला कंडक्टर धावत आला. त्याने बंडूला हुसकून बाहेर काढले. पुरुषांना फुलराणीत बसण्याची बंदी असणे ही गोष्ट किती अन्यायाची आहे हे बंडू तावातावाने बराच वेळ आम्हाला पटवून देत होता. खरं म्हणजे आणखी भटकावे असे आमच्या मनात होते, पण तेवढ्यात पावसाने संततधार सुरू केल्यामुळे हिंडणे कठीण झाले. दोन दिवस तर पुढचे अगदी फुकट गेले. येऊन जाऊन मोत्या तेवढा पुण्यात आल्यापासनं अगदी खुशीत होता. पुण्यात रस्त्यावर मोकळी हिंडणारी कुत्री फार. मग काय विचारता, त्याला मोठेच घबाड सापडले. आदल्या दिवशी त्याने अकरा ठिकाणी भांडणे केली आणि दुसऱ्या दिवशी चौदा ठिकाणी मारामाऱ्या केल्या. एकंदरीत मोत्याचा चेहरा असा असा काही खुलला होता की वाह, आपण बहुतेक स्वर्गातच आलो आहोत अशी त्याची बहुधा समजूत झाली असावी. असे दोन दिवस गेले. पण आभाळ तेवढ्यात निवळले. पाऊसही उघडला. तेव्हा आम्ही पुण्याचा मुक्काम उठवला. परत निघालो. संगमावर कोळ्याच्या ताब्यात दिलेली नाव ताब्यात घेतली आणि हकारली. तेव्हा वातावरण मोठे प्रसन्न होते. पाण्याच्या लवथवत्या लाटांवर उगवत्या सूर्याची किरणं पडून चमचमत होते. झाडांचे माथे सोनेरी मुलाम्याने झगझगत होते. वारा संथ वाहत होता. कडेच्या गर्द झाडीत ऊन सावलीचा पाठशिवणीचा खेळ चालला होता. पाखरांची अस्पष्ट पण रम्य कुलकुल सतत कानी पडत होती. एकंदरीत सगळी सृष्टी कशी प्रसन्न हसतमुख दिसत होती आणि आम्हाला वाटत होते की आपला परतीचा प्रवासही असाच मजेत होणार. पण हे प्रसन्न वातावरण फार काळ टिकले नाही. पुण्याचा परिसर सोडून आम्ही पुढे गेलो न गेलो तोच पाहता पाहता आभाळ भरून आले. काळ्याकुट्ट ढगांची दाटी होऊन राहिली. जोराची वावटळ सुटली. ऊन नाहीसे झाले आणि भर सकाळीच काळोख पडल्यासारखे वाटू लागले. हा हा म्हणता पावसाचे टपोरे थेंब सगळीकडे तडातडा वाजू लागले आणि थोड्या वेळातच जोराचा पाऊस कोसळू लागला. किंचित गढूळ असलेल्या पाण्यावर पावसाचे मोठाले थेंब फार वेगाने पडू लागले. त्याचा काही एक विचित्र ध्वनी वातावरणात उमटत राहिला. अंधाऱ्या खोलीत बसून गुडघ्यात मान घालून स्पुंदून स्पुंदून रडणाऱ्या एखाद्या अभागी स्त्रीप्रमाणे आम्हाला सगळे वातावरण वाटू लागले. भोवतालची झाडी दिवसा उजेडी दाट आणि निस्तब्ध काळोखात बुडून गेल्यासारखे भासू लागले. त्यामुळे मनात उगीचच भीतीचं काहूर उठलं. भुताटकीने भरलेल्या एखाद्या विचित्र प्रदेशात आपण सापडलो आहोत असे सारखे मनात येऊ लागले. सूर्यप्रकाश नसला की निसर्गाचे रूप काय बदलू लाग बदलू जाते. उजेड नाहीसा झाला मात्र हीच धरित्री आमच्याकडे कालिका देवीच्या उग्र डोळ्यांनी पाहू लागली. सृष्टीचे हे रौद्र स्वरूप पाहून आमचे काळीज लटलटू लागले. मनात नाना विचारांनी पिंगा घातला. आम्ही या सृष्टीला ओळख देण्याचा प्रयत्न केला, पण आता ती आम्हाला ओळखीत नव्हती. परिचयाची पुसट रेषाही तिच्या मुद्रेवर कोठे दिसत नव्हती. आमच्यावर आता तिचे प्रेम नव्हते. पती मरण पावल्यानंतर एखाद्या दुर्दैवी विधवेच्या बुद्धीला जो बधीरपणा काही काळ लपेटून जातो, तीच बधिरता आता तिच्या ठाई अवतरली होती. आम्ही तिची लेकरे तिची हनुवटी वर करून मोठ्या आशेने तिच्या मुखाकडे पाहत होतो, पण तिच्या मुखावर हास्याचे अस्पष्टही चिन्ह आढळत नव्हते.
आधीचा उलटा प्रवास, नाव वल्हवणे मुळातच जिकिरीचे. त्यातून अंगावर मुसळधार पाऊस. मग काम कसे व्हावे? तरी कशीबशी काही वेळ आम्ही निभावली. नाव मोठ्या नेटाने पुढे नेली. भर पावसात नाव वल्हविण्यातही मोठी गंमत आहे, अशी आम्ही पहिल्या पहिल्यांदा बतावणी केली. नदीचे आणि निसर्गाचे हेही दर्शन फार मनोहर आहे, तेही आपण कधीतरी घ्यायलाच पाहिजे, असे आम्ही एकमेकांना सांगू लागलो. वा, काय मजा आहे, हा हा, असे उगीचच उद्गार काढून एकमेकांना धीर देऊ लागलो. खरे सांगायचे म्हणजे पहिल्यांदा आम्हाला खरोखर गंमत वाटली. निदान मला आणि बंडूला तरी तसे वाटले. क्षणभर आम्ही कल्पना केली की आपण भटक्या जमातीतलेच लोक आहोत. ऊन पावसाचा मारा घेत आपल्याला असेच पुढे जायचे आहे. त्या धुंदीत आम्ही सिनेमातली गाणीही म्हटली. अगदी घसा खरवडून म्हटली. वा, भटक्याचे जीवन खरोखर किती मजेदार. वारा, वादळ, सूर्यप्रकाश, पाऊस सगळ्यांनाच सारखे लेखीत पुढे पाऊल टाकायचे. त्यांचे हे घर केवढे विशाल. चार भिंतींच्या घरात स्वतःला कोंडून घेणाऱ्या सामान्य लोकांचे जीवन यापुढे किती क्षुद्र, किती नीरस. आम्ही दोघे क्षणभर खरोखरच भटक्याचे जीवन मनाने अनुभवत होतो. मोठमोठ्यांदा म्हणत होतो, पुढचे पाऊल पुढेच टाका. पण राजाला त्याचे काही सुखदुःख असल्याचे दिसत नव्हते. छत्री उघडून ती डोक्यावर धरून तो शांतपणे बसून राहिला होता. दिवसभर आम्ही हे सोंग आणले, पण ते किती वेळ टिकणार? संध्याकाळपासून मुसळधार पावसाने अशी झोड उठवली की नावेत जिकडे तिकडे पाणीच पाणी झाले. अन्न तर सगळेच ओलेचिंब होऊन गेले. अंगावरचे कपडे भिजून वाळले होते आणि पुन्हा वाळून पुन्हा भिजले होते. आता नावेतले उरले सुरले कपडेही ओले झाले. खायचे पदार्थ, कपडे, सामानसुमान सगळे पाण्यात बुडायची वेळ आली. अन्न तर इतके पानसट झाले की ते डोळ्यांनी बघवेना. मग खायची गोष्ट लांबच राहिली. टाकून देण्यापेक्षा मोत्याला दिलेले बरे असे म्हणून ते त्याच्यापुढे टाकले, पण त्यालाही ती गोष्ट अपमानाची वाटली असावी. समोर ठेवलेल्या जिन्साकडे ढुंकूनही न पाहता तो मुकाट्याने नावेच्या दुसऱ्या बाजूला जाऊन बसला.
फारच पाऊस लागला की कोठेतरी आडोशाला थांबावे, जरा उघडले की पुन्हा चालू लागावे अशी उठबस करीत आम्ही आणखी काही मजल मारली. पण रात्र झाली तसे मात्र गळाठल्यासारखे वाटू लागले. काठाला नाव थांबवून आम्ही तिथेच मुक्काम केला. डब्यात उरलेसुरले चार कोरडे पदार्थ होते. कापडी आच्छादनाच्या आत बसून आम्ही त्यांचा फडसा पाडला. मग करमेना. थोडा वेळ पत्ते खेळण्याचा प्रयत्न केला. तास दीड तास पाच तीन दोन खेळलो. मग त्याचाही कंटाळा आला. शेवटी पत्तेही फेकून दिले आणि घटकाभर गप्पा मारल्या. बोलता बोलता राजाने कुठल्यातरी एका ओळखीच्या माणसाची कथा सांगितली. हा माणूसही म्हणे असाच नावेतून जात होता आणि अवचित मुसळधार पावसात सापडला. रात्रभर पावसात भिजला. मग काय विचारता, दुसऱ्या दिवशी घरी परत गेल्यावर जे त्याने संधिवाताने अंथरूण धरले ते काही सुटले नाही झाले. दहा पंधरा दिवसात सगळा खेळ खलास अन काय. राजाने सांगितलेली ही गोष्ट ऐकून आमच्या डोक्याचे केस ताठ उभे राहिले. बापरे राजा, खरं म्हणतोस काय? तर काय, अन तरुण माणूस रे अगदी. राजा गंभीर मुद्रेने पुढे म्हणाला, अगदी आपल्याच वयाचा म्हणेनास. लग्नसुद्धा ठरलं होतं बिचाऱ्याचं. पण कसलं काय अन कसलं काय, सगळा खेळ आटोप आटोपला न काय. फार वाईट झालं, फार वाईट झालं. आम्हीही सुस्कारे सोडले, माना हलवल्या. थोड्या वेळाने बंडूलाही आपल्या मित्राची गोष्ट आठवली. अगदी अशीच रात्री. बंडू मान हलवून जड आवाजात म्हणाला, असा आपला तंबूत झोपलेला. रात्री झाला पाऊस सुरू. ऐकलं नाही लेकानं. हट्टीपणाने तसाच झोपला. झालं ओलाचिंब होऊन रात्रभर भिजला अन सकाळी उठल्यावर काय महाराज, काय झालं? आम्ही कुतूहलाने विचारले. जन्माचा लुळापांगळा झाला, जन्माचा. आता परत गेलो म्हणजे वाटलं तर आपण जाऊ आपण त्याच्याकडे. बघितल्यावर काळीज तुटतं. वाटतं एवढा तरणाटाठा सशक्त गडी, पण फार वाईट बुवा.
आम्ही सगळ्यांनाच हळूहळू भीती वाटू लागली. गप्पांना पुढे हेच वळण लागले. मग संधिवात, अर्धांग, दमा, खोकला, क्षय इत्यादी रोगांवर आणि आजारीपणावर आम्ही फारच मजेदार गप्पागोष्टी केल्या. आम्हाला भीतीही वाटली आणि मोकळेही वाटले. शेवटी बंडू काळजीच्या सुरात म्हणाला, काय रे, आपल्यापैकी कुणी आता रात्रीतनं एकदम आजारी पडलं तर काय? काय करायचं? राजाने चेहरा लांबोडा केला, मान हलवली. होय बुवा, डॉक्टर तरी कुठून आणणार आपण इथं? सगळ्या इतक्या सगळ्या गप्पा झाल्या आणि मग सगळेच गप्प बसून राहिले. कुणीतरी या परिस्थितीतून काही तोड काढावी असा भाव प्रत्येकाच्याच तोंडावर दिसला. पण कुणी विषयाला तोंड फोडायला तयार होईना. उगीच बसून राहणे चमत्कारिक वाटू लागले. म्हणून मी सहज बोलून गेलो, अरे गप्प का सगळे? राजा, तुझा निदान फ्लूट तरी काढ अन वाजव. एखादं मजेदार गाणं, कविता काहीतरी वाजव, म्हण, तेवढाच वेळ जाईल. संकोच हा प्रकार राजाला अजिबात माहीत नाही. मी आपले सहज बोललो काय, पण एवढेच धरून राजाने सामानातून फ्लूट बाहेर काढलासुद्धा. बंडूने नेहमीप्रमाणे त्या गोष्टीला विरोध केला, पण राजा ऐकता ऐकेना. फ्लूट तोंडाला लावून त्याने सुरुवात केलीसुद्धा. पण बराच वेळ झाला तरी काही आवाजच येईना. आम्ही आश्चर्याने तोंडाकडे पाहू लागलो. विचारले, काय रे, काय झालं? राजाने तोंड बाजूला केले आणि एक शिवी उच्चारीत तो बाजूला पाण्यात थुंकला. त्याच्या तोंडातून माती बाहेर पडलेली दिसली. थू थू करीत तो म्हणाला, सगळा चिखल होऊन बसलाय फ्लूटच्या तोंडात. काढायला गेलो ओढून तर माझ्याच तोंडात आला लेकाचा. हॅट. बंडूचे डोळे आनंदाने चमकले. तो काहीतरी बोलणार होता तेवढ्यात तो म्हणाला, फ्लूट सालं नाहीतर काय, म मी गाणं म्हणतो छान, ऐका. गाणं? बंडू गाणे म्हणणार या कल्पनेनेच आम्ही बावरून गेलो. गाणं म्हणजे काय, कविता? कुठली बुवा? आनंदी आनंदगडे. आनंदी आनंदगडे? ही कविता आनंदाचा भाव दर्शविणारी आहे अशी इतके दिवस माझी समजूत होती. पण बंडूने अशी काही विलक्षण चाल गळ्यातून काढली की मी अगदी थक्क होऊन गेलो.
पुढे तर असे सूर त्याने काढले की मी आणि राजा दोघेही चुळबुळ करू लागलो. एकमेकांच्या गळ्यात पडावे आणि रडू लागावे असे आम्हाला वाटू लागले. डोळ्यातले पाणी मोठ्या प्रयासाने आम्ही आवरले आणि बंडू म्हणत असलेली कविता लक्षपूर्वक ऐकू लागलो. बंडूचा गळा तर भरून आला होता. कसेबसे त्याने स्वतःला सावरले. एक दोन कडवी जीवाच्या कसबावर ऐकली. पुढे मात्र अगदी अशक्य झाले. विशेषतः गडे हा शब्द उच्चारताना दरवेळी बंडूच्या स्वरात अगदी विलक्षण कारुण्य येई. त्याने तर आमची मने हेलावून गेली. शेवटी शेवटी मी गळा काढला. राजा तर एखाद्या लहान मुलाप्रमाणे ओक्साबोक्शी रडू लागला. मोत्यानेही सारखे भुंकून भुंकून स्वतःचा जीव घाबरा करून टाकला. बंडू आणखी घोळून घोळून ही कविता म्हणणार होता. पण आम्ही त्या कल्पनेला विरोध केला म्हणून बरे, नाहीतर पुढे काय झाले असते याची कल्पनाच करवत नाही. आता दुसरा काही कार्यक्रम करण्याच्या मनस्थितीत आम्ही नव्हतोच. झोपेची आराधना करीत आम्ही स्वस्थ पडून राहिलो. केव्हा डोळा लागला हे कळलेही नाही. सकाळी जागा झालो तेव्हा थोडे थोडेथाडे काहीतरी तोंडात टाकले झाले. दुसराही दिवस असाच उजाडला. सकाळपासून पुन्हा संततधार सुरू झाली ती काही थांबेच ना. कनातीच्या आत आम्ही स्वस्थ बसून राहिलो. आपण कुणी भटके मुसाफिर आहोत अशी उगीचच कल्पना करून आम्ही कालचा दिवस कसाबसा निभावला. आजही तशी कल्पना करून पाहिली, पण फारसा उत्साह वाटेना. आपण राजा, बंडू आणि बाळू आहोत, दुसरे कुणी नव्हेत हेच सारखे मनात येऊ लागले. एखाद्या मुद्द्याबाबत मात्र आमचे एकमत होते. एका मुद्द्याबाबत मात्र आमचे एकमत होते. पंधरा दिवसांची ही सहल मध्येच अशी अर्धवट सोडायची नाही. मग काय वाटेल ते होवो. कुठल्याही अडीअडचणीला जुमानायचे नाही. मग बेहतर आहे आमचे प्राण वेचावे लागले तरी. हां, आमचे काही बरेवाईट झाले तर चार मित्रांना वाईट वाटेल ही गोष्ट खरी. त्यातली काही माणसे रडतील, त्यांना फार मोठा धक्का बसेल ही गोष्ट खरी. पण त्याला आता काय उपाय? अशा संकटांना भिवून घेतलेले काम अर्धवट टाकणे ही गोष्ट भ्याडपणाची आहे. आता माघार शक्य नाही. शूर मर्दाचा पवाडा शूर मर्दाने गावा. बंडू तुच्छतेच्या सुरात म्हणाला, ह्या पाऊस पाऊस म्हणजे अशी काय गोष्ट आहे? एक दोन दिवस राहील फार तर. तो काय कायमचा पाठीमागे लागणार आहे आपल्या? अरे, पुण्याचा पाऊस हा फार वेळ कुठला आलाय टिकायला? अगदी बरोबर. हा हा, मी हसून म्हटले. पण हसणे नीटसे जमले नाही. राजा तर काहीच बोलला नाही. नाव मधून मधून वल्हवीत आम्ही एव्हाना खिडकीच्या जरा पुढे आलो होतो. सकाळ उलटून गेली होती. दुपारही कलू लागली होती. दोन वाजून गेले असावेत. आता यापुढे काय कार्यक्रम करायचा यावर आम्ही संथपणे चर्चा करीत होतो. फुले गाव येईपर्यंत नाव अशीच वल्हवत न्यावी आणि तिथेच रात्री मुक्काम करावा असे साधारणपणे ठरले. प्रश्न उरला होता फक्त जेवणाचा. सकाळपासून पोटात काही नव्हते. भुकेने आतडी तुटायची वेळ आली होती. पण शिल्लक तर काहीच नव्हते. काय करायचे हा प्रश्न होता. बराच वेळ आम्ही एकमेकांच्या तोंडाकडे पाहत होतो. शेवटी बंडू खाकरला. घसा मोकळा करून म्हणाला, मला वाटतं असं करावं. आम्ही प्रश्नार्थक मुद्रेने त्याच्याकडे पाहू लागलो. इथून खडकी तसं काही फार लांब नाही. मुळीच नाही, मी म्हणालो. मधल्या वाटेनं गेलो तर फार तर अर्धा तास. बरं, मग? खडकी स्टेशन जवळ आहे. तिथं मिळेल झक्कास जेवण आपल्याला. अन गाडीही मिळेल मुंबईची. राजा थंडपणाने म्हणाला. म्हणजे काय बुवा, उगीचच वेड पांघरून पेडगावला जाऊ नका आता. राजा एकदम कडाडला. काय चावटपणा चाललाय? इथं नावेत बसून भिजून काय मरायचा विचार आहे काय? आता चार वाजायला येतील. अर्ध्या तासात खडकीला पोचू आपण. हॉटेलात कुठेतरी खाऊन घेऊ झकास. सा सहा साडेसहाला गाडी मिळेल मुंबईची तिथं. सरळ मुंबई गाठायची अन काय? आ? अन नावेचं काय ह्या? का द्यायची सोडून पाण्यातच? देऊ ठेवून कुणाच्या तरी कुठल्या तरी बोटिंग क्लबात. त्यात काय आहे? मालकाला कळवू मागावून पत्रानं, म्हणजे झालं. फार तर चार पैसे जास्त देता येतील. घेऊन जाईल तो नाव इथनं. एवढा संवाद झाल्यावर सगळीकडे एकदम शांतता पसरली. कुणीच काही बोलले नाही. आम्ही सगळे पुन्हा एकमेकांकडे पाहू लागलो. आमच्या मनात काय चालले होते ते दुसऱ्याच्या तोंडावर आम्हाला अगदी स्पष्ट दिसत होते. त्या विलक्षण शांततेतच आम्ही भराभरा सामान काढले आणि बॅगातून भरले. इकडे तिकडे नदीच्या पात्रात लांबवर पाहिले. कुणीही आसपास दृष्टीच्या टप्प्यात नव्हते. सुमारे तासाभराने कुणीतरी नदीकाठचा देखावा पाहायला हवा होता. तो पाहिला असता तर त्याला दिसले असते की दाढी वाढलेले मळक्या पोशाखातले तीन इसम हातात सामानाची जड ओझी वागवीत अगदी गुपचूप खडकीच्या वाटेला भराभर लागले आहेत आणि त्या तिघांच्या पाठोपाठ शर्मिंद्या चेहऱ्याचा एक कुत्राही लगबगीने निघाला आहे. बोटिंग क्लबमधल्या नोकराच्या हातावर चार पैसे ठेवून आपले काम साधून घेतले. आमची चिठ्ठी घेऊन येणाऱ्या माणसाला ही नाव द्यायची असे बजावून नाव त्याच्या ताब्यात दिली आणि तिथून सटकलो. खडकी स्टेशनवर येईपर्यंत पाच वाजले. भूक अशी कडकडून लागली होती की सामानसुमानासह तसेच आम्ही हॉटेलात घुसलो. हॉटेलातले सगळे लोक आमच्याकडे विचित्र दृष्टीने पाहू लागले. आमचे पोशाख पाहून मालकाने आमची फारच आस्थेने विचारपूस केली आणि आमच्याजवळ पैसे आहेत किंवा नाहीत हेही मोठ्या प्रेमळपणाने विचारून घेतले. आम्ही खिशातून नोटा काढून दाखवल्या तेव्हा त्याचा चेहरा खुलला. तोंडावरून पाणी निथळावे तसे त्याच्या तोंडावरून समाधान निथळू लागले. या प्रकारामुळे हॉटेलमधल्या सगळ्यांचे लक्ष आमच्याकडे शेवटपर्यंत लागून राहिले होते. ते पाहून आम्हाला फारच धन्यता वाटली. हॉटेलच्या एका कोपऱ्यात बसून आम्ही सपाटून खाल्ले. इतके खाल्ले की ते अगदी हातीपायी उतरले. खुर्चीवर बसल्या बसल्या तसेच आम्ही पाय ताणले आणि डोके पाठीमागे टेकवले. डोळे मिटले. इतक्या दिवसांचा सगळा शिनवटा आता अंगात उतरला. बंडूने आणि मी पडल्या पडल्या डोळे किलकिले केले. हाताशी असलेली खिडकी अर्धवट उघडली. पाहिले तो बाहेर पावसाची धार सतत चालू होती. सगळीकडे चिकचिक झाली होती. ओल्या झालेल्या डांबरी रस्त्यावर अंधुक दिव्याचा उजेड चमचमत होता. कडेने गढूळ पाणी खळखळताना लांबवर वाहत चालले होते. थंडगार वारे भणाभणा करून वाहत होते. अंगाला झोंबतच होते. हातातल्या छत्र्या सावरीत रस्त्यावर मधूनमधून माणसे जाता येताना दिसत होती. बघता बघता बंडूला गहिवरून आले. त्याचा स्वर घोगरा झाला. मित्रांनो, तो म्हणाला, आपली पंधरा दिवसांची सहल अखेरीस आज संपली. मला वाटतं ही सहल आपण कधीही विसरणार नाही.
आम्ही दोघांनी माना हलवल्या. पाव बिस्किटे खाऊन मोत्याही सुस्त झाला होता. उगीच पडून होता. पण बंडूचे हे शब्द ऐकल्यावर तो सावध झाला. दोन पायांवर बसला आणि मोठ्या मोठ्यांदा भुंकला. आमचा प्रवास संपला. अगदी यशस्वीपणे संपला हे त्यानेही मान्य केले आणि मग अखेर ही मजेदार सहल खरोखरीच संपली. प्रकरण सोळा, अंतिम प्रकरण येथे समाप्त. नावेतील तीन प्रवासी, द. मा. मिरासदार.